Shirpur येथील पांडुबापू माळी म्युनिसिपल हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय शिरपूरच्या वतीने SVEEP अंतर्गत मतदान जनजागृतीसाठी विविध उपक्रम घेण्यात आले. आजच्या आधुनिक युगात अनेक संदेशवहनाची साधनं आली, म्हणून आजच्या विद्यार्थ्याला पोस्टकार्ड काय असते हे माहीत नाही. म्हणूनच पोस्टकार्डच्या सहाय्याने मतदान जनजागृती मोहीम राबवण्यात आली. विद्यार्थ्यांनी पोस्टकार्डवर आपल्या पालकांना मतदान जनजागृतीचे संदेश तसेच घोषवाक्य चित्र काढून पोस्टकार्ड पत्रपेटीत टाकले. ते पोस्टकार्ड पोस्टामार्फत विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करण्यात आली. या उपक्रमासाठी मुख्य अधिकारी श्री प्रशांत सरोदे, प्रशासकीय अधिकारी श्री संजय हासवाणी, शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर नीता सोनवणे, मुख्याध्यापक श्री SR गवळी, पर्यवेक्षक श्री RC Pawara, अधीक्षक श्री JB Jadhav यांचे मार्गदर्शन लाभले. या उपक्रम यशस्वीतेसाठी श्री AK Bide, Shrimati MP Chavan, Shri SD Mali व श्री YN Girase यांनी प्रयत्न केलेत.